बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय झणझणीत असं खान्देशी भरीत आणि भरीत आणि बाजरीची भाकरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
Makan kah?
तर संपूर्ण थाळी बनवतोय आपण आज.
Makan.
तर त्या भरितासाठी मी इथं कांद्याची पात घेतली आहे, थोडीशी मेथीची भाजी घेतली आहे, लसूण आणि मिरची छान ठेचून घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि थोडीशी इतकी कोथिंबीर घेतली आहे. तर तुम्ही तुम्हाला जर मेथीची भाजी नसेल घालायची तर तुम्ही स्किप केली तरी चालेल. तर इथं वांगे भाजून मी त्याची साल काढून घेतली आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेत. आता आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी इथे मी तेल घालून घेतलं आहे, त्यात थोडीशी मोहरी आणि जिरा घालायचा. मोहरी जिरा छान तडतडला की त्यात आपण घेतलेले शेंगदाणे घालायचे. तर तुम्हाला मेथीची भाजी जर नसेल घ्यायची तर तुम्ही कसुरी मेथी यूज केली तरीही चालते, पण आम्हाला कसुरी मेथीपेक्षा मेथीची भाजी आवडते भरितात, म्हणून मी इथे मेथीची भाजी घातली आहे. शेंगदाण्यानंतर आपण घालून घ्यायचा आहे कांदा. तर मी इथं कांद्याची पात जास्त घेतली आहे म्हणून कांदा अगदी थोडासा घेतला आहे. तुम्ही कांद्याची पात कमी आणि कांदा जास्तसुद्धा घेऊ शकता. आता आपण ठेचून घेतलेली मिरची घालायची आहे. तर मिरची ठेचताना त्यात लसूणसुद्धा घातलेला आहे, त्याच्यामुळे आता लसूण दुसरा ॲड करायची गरज नाही आहे. तर व्यवस्थित असं परतून घ्यायची आपली कांदा आणि मिरची. तुम्ही मिरची भाजून ठेचून घेतली तरी चालेल किंवा कच्ची ठेचून घेतली तरीही चालेल. आता यात घालून घ्यायची कांद्याची पात. तर मी इथं कांद्याची पात थोडी जास्त घेतली आहे, तुम्हाला जास्त नसेल आवडत तर तुम्ही अगदी त्यातली अर्धी घेतली तरी चालेल आणि मेथीऐवजी कसुरी मेथी यूज केली तरी चालेल. तर कांद्याची पात आणि मेथी आपण सोबत घालणार आहे, कारण कांद्याची पात आणि मेथी शिजायला फार काही जास्त वेळ लागत नाही, वाफीतच ती होऊन जाते. तर मी इथं कांद्याची पात आणि मेथी सोबत घालते. तर अगदी थोडीशी मेथी घेतली आहे, स्वच्छ धुवून कापून घेतली बारीक. तर त्यानंतर त्यात <clears throat> व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तुम्हाला जरी आता कांद्याची पात आणि मेथी जास्त वाटत असेल तरीही ती अगदी कमी होऊन जाते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, त्याला व्यवस्थित परतून द्यायचं आहे. तर तर व्यवस्थित असं परतले, तुम्ही बघू शकता अगदी अर्धच आपलं कांद्याची पात आणि मेथी झालेली आहे. त्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं, थोडीशी हळद घालायची. हळद ऑप्शनल आहे, कोणी कोणी भरतात हळद घालत नाही, पण मी इथं घातली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता बऱ्यापैकी कांद्याची पात आणि मेथीची भाजी आपली परतली गेली आहे. नंतर मी जे भरीत घेतलं होतं म्हणजे वांगे भाजून त्यातला गर काढून घेतला, त्याची साल व्यवस्थित काढून घेतली आणि मिक्सरमध्ये एक फेर फिरवून घेतला जेणेकरून ते एकसारखं व्हावं. तर आता भरीत घालून घेतलं, त्यावर घालायची थोडीशी कोथिंबीर. आपण मीठ आधीच घातलं होतं.
त्याच्यामुळे आता मीठ घालायची आवश्यकता नाही आहे. आता आपलं भरीत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यात गरम मसाला यूज करायचा असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा यूज करू शकता, पण मी इथं मसाला कुठलाच घातला नाही आहे, कारण वांग्यालाच असं खूप छान तेल सुटलेलं असतं, त्याच्यामुळे कुठलाच मसाला यूज करायची गरज नाही आहे. तर झाकण ठेवून घ्यायचं आणि वाफ काढून घ्यायची. आता कढी करून घेऊ आपण. कढीसाठी मी इथं एक कप दही घेतलं आहे आणि दोन चमचे बेसन पीठ घेतले. तुम्ही ताकसुद्धा यूज करू शकता. फोडणीसाठी जिरा मोहरी घेतली आहे आणि लसूण घेतला आहे थोडासा कापून, मिरच्या कापून घेतल्यात, कढीपत्ता घेतला आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर तुम्ही दह्याच्या ऐवजी ताकसुद्धा यूज करू शकता. तर एका भांड्यात मी दही घालून घेतलं आहे, त्यानंतर त्यात बेसन घालून घेतलं आहे. तर दही तुमचं कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्ही बेसन घालायचं आहे. दही आणि बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करून झालं. आता फोडणीसाठी आपण जिरा मोहरी आणि मिरची घेतली कापून, लसूण घेतला आहे. आता भरीतसुद्धा आपलं रेडी झालेलं आहे. वाफ छान एक बसली आहे त्याला. आता भरीत बाजूला करून घेऊ आणि कढीची तयारी करू. तर कढीसाठी मी इथे तेल तापत ठेवलं आहे. जिरा मोहरी घालून घ्यायचं आहे तेलात. जिरा मोहरी छान तडतडली की त्यात थोडीशी मेथी घालून घेतली आहे मी. मेथीसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घालायची आहे. थोडेसे अर्धा चमचा धने घातलेत, थोडीशी मेथी आणि धने घालायचे. तर तुम्ही जर अशी कढी केली ना तर खूप छान लागते, चवसुद्धा मेथ्यांनी आणि धन्याने खूप छान येते. थोडासा लसूण घालून घ्यायचा. मिरची कापून घेतलेली ती मिरची घालून घ्यायची. तर व्यवस्थित छान परतताय. थोडासा कढीपत्ता घालून घेतला, हिंग घालून घेतला, छान असं परतून द्यायचं आहे. नंतर त्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
कढीत लसूण नंतर असतो.
काय व्यवस्थित परतलं, गॅस थोडासा फुल करायचा आणि जे आपण दही आणि बेसन मिक्स केलं होतं ते घालून घ्यायचं.
कढीत.
कडक अशी फोडणी बसली पाहिजे तरच आपली कढी चवीला अशी छान होते. नंतर थोडंसं मीठ आणि हळद घालून घ्यायची. हळदसुद्धा ऑप्शनल आहे, कुणाकुणाला हळद आवडत नाही तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. तर मी इथं घातली आहे थोडीशी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. उरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. कढी छान उकळवून घ्यायची. आता आपण भाकर करून घेऊ. तर भाकर प्रत्येकालाच येते म्हणून खूप जास्त काही शूट केलेले नाही आहे, तरी थोडंसं केलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथं मी बाजरीचं पीठ घेतलं आहे, थोडंसं त्यात मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असा जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो तसंच पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त बाजरीच्या भाकरीला खूप जास्त काय मळायची गरज पडत नाही, लगेच त्याच्या पिठा पिठाला खूप जास्त कस असतो, त्याच्यामुळे भाकर खूप सोपी असते, व्यवस्थित थापलीसुद्धा जाते. व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा, खाली थोडंसं पीठ घालून घ्यायचं आणि आपली भाकर आपल्याला थापून घ्यायची. तर भाकर प्रत्येकालाच येते. तर भरतासोबत कोणी कोणी बाजरीची पुरी पण करतं. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्यवस्थित अशी भाकर थापून घेतली, तुम्हाला जशी हवी असते तशी तुम्ही थापून घ्यायची जाड बारीक.
हो. तुमच्या पोटात दुखते?
थोडंसं पाणी लावून घ्यायचं, व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे. खूप जास्त भाकर कोरडी ठेवायची नाही आहे. भाकर आता उलथून घ्यायची आणि दुसरी बाजूसुद्धा यायची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर भाकर उलथून घेतली आणि अगदी कमी गॅसवर आपल्याला भाकर शेकून घ्यायची. तर त्याची एक बाजू व्यवस्थित शेकल्या गेली आहे. आता त्याच तव्यावर भाकर पालथी करून घ्यायची आणि शेकून घ्यायची. मी डायरेक्ट गॅसवर काही भाकर शेकत नाही. तर आपली भाकर छान अशी झाली आहे तयार. तर भरीत मस्त अशी कढी आणि बाजरीची भाकर किंवा तुम्ही पुरीसुद्धा करू शकता. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe. आणि अजून कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.